श्री स्वामी समर्थ. मी शर्मिला माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत करते. तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या याच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बघा, गुरुवारी आलेली आहे होळी आणि या होळीच्या दिवशी आपल्याला दिवसभर आपल्या खिशामध्ये एक वस्तू ठेवायची आहे. पुरुषांनी खिशामध्ये ठेवा, महिलांनी आपल्या जवळ पर्समध्ये देखील ही वस्तू ठेवू शकता. त्यानंतर त्या वस्तूला आपल्याला पेटत्या होळीमध्ये टाकायचं आहे. याचे फायदे 100% आहेत, तुम्ही नक्की करून बघा, त्याचा तुम्हाला नक्कीच अनुभव येईल. तुमच्या काही समस्या असतील, अडीअडचणी असतील, तुमच्या आयुष्यामध्ये काही दुःख असतील, संपून जातील आणि त्याच्यावर तुम्हाला मार्ग मिळेल आणि तुम्ही जे काही कष्ट करताय त्यामध्ये तुम्हाला नशिबाची साथ मिळेल. तुमचा जर बिझनेस असेल तो वाढीस लागेल. तुमच्या एखादे व्यवसाय असेल तर त्या व्यवसायामध्ये वाढ होईल. बघा, हा उपाय कोणीही स्त्री पुरुष मुलं मुली कोणीही हा उपाय करू शकतो. होळीच्या दिवशी आपल्याला सकाळी हा उपाय करायचा आहे. अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे. 13 मार्चला होळी आहे आणि त्याच दिवशी हुताशनी पौर्णिमा आहे. तर बघा, होळी आपण का साजरी करतो? तर वाईट गोष्टी आपण जाळून टाकतो आणि चांगल्या गोष्टी आत्मसात करण्यासाठी किंवा चांगल्या गोष्टींची सुरुवात होण्यासाठी आपण होळी हा सण आहे तो साजरा करतो. प्रत्येक ठिकाणी प्रथा ज्या आहेत त्या सारख्याच असतात, थोडाफार त्याच्यामध्ये बदल असतो. 90% प्रथा तर सगळ्या ठिकाणी एकसारख्या असतात, थोड्याफार 10% इकडे तिकडे होऊ शकतात. तर बघा, होळी कशी साजरी करायची, का साजरी करायची, संपूर्ण दिवस काय करायचं. बघा, त्या दिवशी आपण पुरणपोळीचा नैवेद्य करत असतो. हे सगळे व्हिडिओ मी माझ्या चॅनेलवरती अपलोड केलेले आहेत, तर ते नक्की पहा आणि त्यानुसार होळी साजरी करा. बघा, तुमच्या भागामध्ये जर काही वेगळ्या प्रथा असतील तर तुम्ही तुमच्या कुळाचाराप्रमाणे होळी साजरी करू शकता किंवा प्रथेप्रमाणे होळी साजरी करू शकता. बघा, होळी हा अत्यंत प्रभावी आणि खूप महत्त्वाचा दिवस असल्यामुळे आपण जर या दिवशी काही उपाय व सेवा केल्या तर त्याचे आपल्याला चांगले परिणाम नक्कीच 100% भोगायला मिळतात. बघा, आपण असं कंटाळा करत राहतो आणि काही सोप्या सोप्या ज्या अशा छोट्या गोष्टी असतात त्या करत नाही आणि वरून आपण स्वतःलाच म्हणतो की मी एवढं सगळं करते तरी माझ्यावरच ही वेळ का येते. तर बघा, काही शुभ दिवशी विशिष्ट तिथीला तुम्ही जर हे उपाय केले तर त्याचा प्रभाव जो आहे तो मोठ्या प्रमाणावर तुम्हाला नक्कीच मिळेल. इतर दिवशी तुम्ही हे उपाय वगैरे केले तर त्याचं फळ मिळतं, परंतु काही अशा विशिष्ट तिथी असतात त्या तिथींवरती केलेले उपाय त्याचं शुभ फळ हे दुपटीने मिळत असते. तर बघा, आता काय करायचं आहे, होळीच्या दिवशी सकाळी तुम्हाला पिवळी मोहरी घरी आणायची आहे. बघा, तुम्ही जिथे देवाचं सामान घेता त्या दुकानामध्ये तुम्हाला पिवळी मोहरी मिळून जाईल. ती पिवळी मोहरी आणायची आहे. या पिवळ्या मोहरीबरोबर तुम्हाला एक अखंड लवंग घ्यायची आहे, एक जायफळ घ्यायचं आहे आणि त्याचबरोबर चिमूटभर काळे तीळ देखील घ्यायचे आहेत. आणि या सगळ्या गोष्टी तुम्हाला एका काळ्या कपड्यामध्ये ठेवायच्या आहेत आणि त्याची एक छोटीशी पुरचुंडी बांधून तयार करायची आहे आणि ती तुम्हाला तुमच्या खिशामध्ये ठेवायचं आहे. पुरुषांनी खिशामध्ये ठेवू शकता, तसेच स्त्रियांनी तुम्ही जर साडी घालत असाल तर साडीच्या पदरालाही पुरचुंडी बांधावी किंवा बघा आजकाल बऱ्याच स्त्रिया लेगिन्स घालतात तर त्याला देखील खिसे असतात, तर त्या खिशामध्ये तुम्ही ही पोटली ठेवू शकता. फक्त आपल्या जवळ ठेवायचं आहे हे तुम्ही लक्षात ठेवा. दिवसभर तुम्हाला जवळ ठेवायचं आहे आणि त्यानंतर तुम्ही संध्याकाळी जेव्हा होळीची पूजा करायला जाणार, म्हणजे होळी पेटवल्यानंतर पूजा वगैरे झाल्यावर नैवेद्य दाखवायचा, त्यानंतर होळीला प्रदक्षिणा घालायची आणि त्यानंतर होली मातेला मनापासून नमस्कार करायचा आहे. हात जोडून मातेला प्रार्थना करायची आहे की हे होळी माते, माझ्या मनातील चांगल्या इच्छा सगळ्या पूर्ण करा, माझ्या कुटुंबावरती तुमची कृपादृष्टी राहू द्या, घरामध्ये काही जी नकारात्मकता असेल ती दूर होण्यास मदत होऊ द्या, माझ्यामध्ये जे काही अवगुण असतील त्यांचा नाश होऊ दे, माझे दुःख संकट दूर होण्यास मदत होऊ दे. मनापासून तुम्ही होलिकेला प्रार्थना करायची आहे आणि त्यानंतर मग तुम्ही जी पोटली दिवसभर तुमच्या जवळ ठेवली होती ती त्या होळीमध्ये टाकायची आहे. ही पोटली आपण टाकल्यामुळे कोणाची जर वाईट नजर आपल्याला लागलेली असेल किंवा काही करणी बाधा असेल, कोणाची वाईट दृष्टी असेल तर ते जळून खाक होतात. वाईट नजर जी आहे ती लागत नाही, त्याचा आपल्यावर काहीही परिणाम होत नाही. आणि हा जो उपाय आहे तो तुम्हाला गपचूप करायचा आहे, कोणाला इकडे तिकडे त्याची वाच्यता करत बसायचं नाही. बघा, मी तुम्हाला एक गोष्ट सांगते, तुम्ही जेव्हा काही सेवा वगैरे करता तर त्या तुम्ही इतरांना नक्की सांगा, परंतु मी हे केलं किंवा मी हे करते असं कोणाला अजिबात सांगू नका. तुम्ही ज्या पण काही सेवा करताय, उपाय करताय त्या तुम्ही नक्कीच सांगू शकता, परंतु मी हे उपाय केले, मी एवढं केलं, मी तेवढं केलं हे अजिबात कोणाला सांगायचं नाही. म्हणजे काय करतो बघा आपण ज्या काही सेवा उपाय करतो त्या इतरांना बोलून दाखवतो. बघा, कधी कधी आपल्या घराला नजर लागलेली असते, काही काही वाईट गोष्टी असतात त्या आपल्यामध्ये घरामध्ये घडत असतात किंवा घरावरती त्या घडून येत असतात. तर या सगळ्यांचा नाश होण्यासाठी आणि काही नजरबाधा असेल, करणीबाधा असेल, बाहेरील काही कोणी केलं असेल, जे काही वास्तुदोष लागलेले असतील ते जाण्यासाठी आपल्याला मी मगाशी ज्या पद्धतीने ज्या पदार्थांची पोटली तयार करून दिवसभर खिशात ठेवायला सांगितली आणि संध्याकाळी होळीमध्ये जाळायची, त्याचप्रमाणे तुम्ही ते सर्व करू शकता.
असं केल्याने आपल्यामधील जी नकारात्मकता आहे ती जळून खाक होते आणि कोणाची नजर वगैरे देखील आपल्याला लागत नाही. तर बघा, होळी हा खरंच महत्त्वाचा दिवस आहे आणि हा सण आपल्याला अगदी मनापासून साजरा करायचा आहे. नक्कीच तुम्ही मी सांगितलेला हा उपाय जो आहे ते कराल आणि त्याचे चांगले अनुभव घ्याल अशी अपेक्षा करते. आणि बघा, या व्हिडिओमधील मी जी सांगितलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन देखील क्लिक करा. चला तर मग आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. अशा छानशा व्हिडिओबरोबर पुन्हा उद्या नव्याने भेटूया. सर्वांना श्री स्वामी समर्थ.